नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बारा ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजचे महत्त्वाचे जागतिक दिन. आज जागतिक युवा दिन, बारा ऑगस्ट जागतिक हत्ती दिन. बारा ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. बारा ऑगस्ट अठराशे एक्कावन्न आयझॅक सिंगर यांना शिवणाच्या मशी शिवणाच्या मशीनचे पेटंट मिळाले. बारा ऑगस्ट अठराशे त्र्याऐंशी शेवटचा क्वागा आफ्रिकन झेब्रा मरण पावला. बारा ऑगस्ट एकोणीसशे वीस शिवराम महादेव परांजपे यांनी स्वराज्य नावाचे साप्ताहिक सुरू केले. बारा ऑगस्ट एकोणीसशे बावीस राम गणेश गडकरी यांच्या निधनानंतर जवळजवळ चार वर्षांनी त्यांनी लिहिलेल्या राजसन्यास नाटकाचा पहिला प्रयोग झाला. बारा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस चलो जाव चळवळ. पुण्यातील आप्पा बळवंत चौकात रणगाडे आणून गोळीबार, दोन ठार सोळा जखमी. बारा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस लंडनमध्ये झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने हॉकीमध्ये सुवर्णपदक मिळवले. बारा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास अमेरिकन युद्धकैद्यांना उत्तर कोरियन सैन्याने ठार मारले. बारा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न मॅक्सिकोमध्ये तेरा ज्यू विद्वानांची हत्या. बारा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न पहिल्या थर्मोन्युक्लिअर बॉम्बची चाचणी करण्यात आली. बारा ऑगस्ट एकोणीसशे साठ नासाच्या पहिल्या संचार उपग्रह इको एक एचे यशस्वी प्रक्षेपण झाले.
बारा ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट वंशभेद केल्याबद्दल दक्षिण आफ्रिकेची ऑलिम्पिक स्पर्धेमधून हकालपट्टी झाली. बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याहत्तर श्रीलंकेत झालेल्या वांशिक दंगलीत तीनशेहून अधिक तमिळ ठार झाले. बारा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी I B M कंपनीचा पहिला पर्सनल कम्प्युटर बाजारात आला. बारा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव जागतिक मैदानी स्पर्धेत अमेरिकेच्या मायकेल जॉन्सनने दोनशे मीटर आणि चारशे मीटर अशा दोन्ही धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवले. अशी कामगिरी करणारा तो पहिलाच पुरुष धावपटू आहे. बारा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सचिन तेंडुलकर यांना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर. बारा ऑगस्ट दोन हजार प्रसिद्ध पर्यावरणवादी कार्यकर्त्या मेधा पाटकर यांचे गांधी सेवा पुरस्कारासाठी निवड. बारा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी परकीय कर्जाचे हप्ते चुकवता येत नसल्यामुळे मेक्सिकोने दिवाळी काढली. त्यामुळे दक्षिण अमेरिका व तिसऱ्या जगातील देशामध्ये आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली. बारा ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद कुसुमाग्रज यांच्या अध्यक्षतेखाली पहिली जागतिक महिला परिषद मुंबई येथे सुरू झाली. बारा ऑगस्ट एकोणीसशे नव्वद दक्षिण डकोटामध्ये सू हेंड्रिक्सन यांना सर्वात मोठा आणि सर्वात संपूर्ण टायरॅनोसॉरस रेक्स हा या हाडांचा सापळा सापळा सापडला. बारा ऑगस्ट दोन हजार दोन बारा वर्षे सात महिने वयाच्या सर्गेई कर्जाकिन या हा युक्रेनचा खेळाडू जगातील सर्वात लहान वयाच्या बुद्धिबळातील ग्रँडमास्टर बनला. बारा ऑगस्ट दोन हजार पाच श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री लक्ष्मण कादिरमगर यांची तमिळ अतिरेक्यांनी हत्या. बारा ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म.
बारा ऑगस्ट अठराशे एक ब्रिटिश उद्योगपती व कॅडबरीचे संस्थापक जॉन कॅडबरी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद. बारा ऑगस्ट अठराशे साठ ॲडॉल्फ हिटलर यांची आई क्लारा हिटलर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस डिसेंबर एकोणीसशे सात. बारा ऑगस्ट अठराशे ऐंशी चरित्रकार, वाङ्मय विवेचक बाळकृष्ण गणेश खापर्डे यांचा जन्म. बारा ऑगस्ट अठराशे एक्क्याऐंशी अमेरिकन चित्रपट अभिनेता, निर्माता व दिग्दर्शक सेसिल डी मिल यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ. बारा ऑगस्ट अठराशे सत्त्याऐंशी नोबेल पारितोषिक विजेता ऑस्ट्रियन भौतिकशास्त्रज्ञ आयर्विन श्रोडिंगर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार जानेवारी एकोणीसशे एकसष्ट. बारा ऑगस्ट अठराशे ब्याण्णव भारतीय गणि गणितज्ञ व ग्रंथालयशास्त्रज्ञ एस आर रंगनाथन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर. बारा ऑगस्ट एकोणीसशे सहा लेफ्टनंट जनरल शंकरराव पांडुरंग तथा एस पी पी थोरात यांचे निधन. तर त्यांचा जन्म दहा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव. बारा ऑगस्ट एकोणीसशे दहा सिंगापूरचे पहिले अध्यक्ष युसुफ बिन इसाक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर. बारा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस भारतीय अवकाश संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार डॉक्टर विक्रम साराभाई यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर. बारा ऑगस्ट एकोणीसशे चोवीस पाकिस्तानचे सहावे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद झिया उल हक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. बारा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सचे सहसंस्थापक नॉरिस मॅकव्हेर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणीस एप्रिल दोन हजार चार. बारा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे सहसंस्थापक रॉस मॅकहिटर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर.
बारा ऑगस्ट एकोणीसशे सव्वीस गणेश मूर्तिकार आणि शिल्पकार बी आर तथा आप्पासाहेब खेडकर यांचा जन्म. बारा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस कवी, समीक्षक व अनुवादक फकीरा मुंजाजी तथा फ मु शिंदे यांचा जन्म. बारा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ बुद्धिबळपटू प्रवीण ठिपसे यांचा जन्म. बारा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव सारा अली खान भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. बारा ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. बारा ऑगस्ट एकोणीसशे चौसष्ट दुसऱ्या महायुद्धातील गुप्तहेर, लेखक, पत्रकार आणि जेम्स बॉन्डचे जनक इयान फ्लेमिंग यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठ्ठावीस मे एकोणीसशे आठ. बारा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट नामवंत वक्ते आणि विद्वान साहित्याचार्य बाळशास्त्री व्यंकटेश हरदास यांचे निधन. बारा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर गोव्याचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे संस्थापक, उद्योगपती दयानंद बाळकृष्ण उर्फ भाऊसाहेब बांदोडकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे अकरा. बारा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी अमेरिकन अभिनेते हेनरी फोंडा यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा मे एकोणीसशे पाच. बारा ऑगस्ट एकोणीसशे चोवीस कवी, समीक्षक व अनुवादक आनंदीबाई जयवंत यांचे निधन. बारा ऑगस्ट दोन हजार पाच श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री, मुत्सद्दी, वकील व तमिळ नेते लक्ष्मण कादिरमगार यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे बत्तीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.